देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. याचा खरा अर्थ समजण्यासाठी आपल्याला खरा देव म्हणजे काय हे समजले पाहिजे. आधुनिक विज्ञान आपल्याला सांगते की साधारण 13.7 अब्ज वर्षापूर्वी घडलेल्या महास्फोटातून जगाच्या निर्मितीचा प्रवास सुरू झाला व साधारण 4.6 अब्ज वर्षापूर्वी हा तेजोमय आकुंचन पावू लागला व पृथ्वीची निर्मिती सुमारे 4.54 अब्ज वर्षापूर्वी झाली व त्यानंतर सजीवाची निर्मिती होऊन आपला आजपर्यंतचा प्रवास चालू आहे. परंतु हा स्फोट घडविणारा कोण हा प्रश्न अनुत्तरितच आहे व त्यालाच आपण सर्व देव समजतो. देव किंवा परमेश्वर कोण आहे याबाबत जीवनविद्या मिशनचे सद्गुरू कै श्री वामनराव पै यांनी केलेली व्याख्या खूपच वास्तविक आहे. परमेश्वर म्हणजे मूर्ती नाही किंवा व्यक्ती किंवा नुसती शक्ती नाही. निसर्गाचे नियम व त्या अंतर्गत असणारी नैसर्गिक नियंत्रण व्यवस्था या दोन्ही मिळून जो असतो तो परमेश्वर. या दोन्ही गोष्टी एकमेकाशी एकरूप असून त्या वेगळ्या करता येत नाही. उदाहरणार्थ साखर आणि त्यातला गोडपणा, चिंच आणि त्यातला आंबटपणा, मीठ आणि त्यातला खारटपणा यांना एकमेकापासून अलग करता येत नाही. असा हा परमेश्वर आनंद स्वरूप असून जाणीव हे त्याचे रूप व शक्ती हा त्याचा गाभा आहे. यांना वेगळे करता येत नाही. वरील दोन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या मतांवरून शेवटी परमेश्वर ही शक्ती अद्यापही आपल्यासाठी अज्ञातच आहे. सृष्टीचा निर्माता परमेश्वर एकच आहे हे समजत असूनही आपण त्याला आपल्या धर्मानुसार वेगवेगळ्या रूपात पाहतो व पूजतो, कारण त्याला प्रत्यक्ष समजून घेण्याचा दुसरा मार्ग कोणी जगाला दाखविला नाही. प्रत्येक धर्माच्या संतांनी त्याला अनुभवला आहे, त्याची अनुभूती त्यांना झालेली होती असे पौराणिक ग्रंथ आपल्याला सांगतात, परंतु त्याची अनुभूती ते दुसऱ्यांना प्रत्यक्ष देऊ शकले नाही. त्यामुळे सामान्य माणसाची अजूनही द्विधा मनस्थिती असू शकते. देव किंवा परमेश्वर ही एक शक्ती असून आपण त्याचीच निर्मिती आहोत हे निर्विवाद सत्य आहेच, परंतु तो आपल्या आयुष्यात ढवळाढवळ करतो का हा आपल्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. ब्रह्मांडाच्या निर्मितीमध्ये आपल्या पृथ्वीसारख्या अनेक पृथ्वी असू शकतात.
फक्त आपल्या पृथ्वीवरील सर्व सजीव निर्जीव यांची गोळाबेरीज करणेच अशक्य आहे. त्यामुळे परमेश्वर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कशाला ढवळाढवळ करेल यात बरेच तथ्य आहे. निसर्गाच्या नियमानुसार ही सृष्टी चालते. मानवालासुद्धा हे नियम लागू आहे. जसे करावे तसे भरावे किंवा क्रिया तशी प्रतिक्रिया हा निसर्गाचा महत्त्वाचा नियम आहे. त्यामुळे तुम्ही जसे कर्म कराल तसेच तुमचे जीवन असेल हे महत्त्वाचे आहे. तुमच्या चांगल्या किंवा वाईट कर्मातूनच तुमचे चांगले वाईट नशीब तयार होते व तसेच तुमचे जीवन असते. म्हणून देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही, कोणाच्या आयुष्यात ढवळाढवळ करत नाही. हे चांगले लक्षात ठेवूनच आपल्या कर्माकडे जाणीवपूर्वक लक्ष देत जीवन जगणे यातच शहाणपणा आहे असे म्हणावे लागेल.